Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की तुम्ही सगळे अगदी मजेत असाल. तर चला, परत एकदा सुरुवात झाली आपल्या सकाळच्या धावपळीच्या routine ला. तर एक दिवस सुट्टी का असो ना, पण तेवढा आराम झाल्यानंतर लगेच आपल्याला दुसऱ्या दिवशी उठून आवरावंच लागते. आणि तसंच आता स्कूल आहे सुरू झालेली आजपासनं, सुट्टी संपल्यानंतर. तर आवरावर चालू झालेली आहे सकाळी उठल्यापासनं. तर कसं असते ना, उठल्याबरोबर लगेच किचनमध्ये यायचं, म्हणजे एक ग्लास पाणी प्यायलासुद्धा मिळत नाही स्वतःसाठी, इतकी गडबड असते. कारण तिघांना पण एकाच टायमाला जावं लागते घरातून, त्यामुळे फास्ट आवरण्याचा प्रयत्न करत असते मी. तर भाजी कुठली करायची हा प्रत्येक स्त्रीला रोज सकाळी प्रश्न पडतो. तर फ्लावर वगैरे होतं माझ्याकडे, मी रात्रीच कट करून ठेवलेलं, कारण सकाळची घाई नको व्हायला, त्यासाठी रात्री सगळं किचन वगैरे क्लीन केल्यानंतर दुसऱ्या दिवशीची तयारी करून ठेवावी लागते. तर बघा, 2 जुड्या कोथिंबीर आणलेल्या होत्या आणि छान स्वच्छ धुवून वाळवून वगैरे मी डब्यात भरून ठेवला, पण डब्यात तो मावतच नव्हता, त्यामुळे मग मी थोडा कोथिंबीर असा छान असा रुमालमध्ये वगैरे रॅप करून त्याला टोपलीत ठेवून दिलं फ्रीजमध्ये. आता ती फ्लावरची भाजी कट केली आणि वाटाणे वगैरे पण होते आणलेले, ते काढून ठेवले ते मी छान असे बाउलमध्ये. तर थोडे ते पण घालणार आहे त्यात, कारण फ्लावर, आलू आणि वाटाणा अशी मिक्स भाजी खूप छान लागत असते. तर त्यात मी आलू तर नाही घातला, पण वाटाणे घालते, खूप छान लागत असते तशी भाजी. आणि ती ना मुलांची फेवरेट भाजी आहे, त्यामुळे आवडीने मी करत असते ते, कारण मुलांना जे आवडते ते आपल्याला पण बनवायला मजा येत असते. कारण त्यांना जे आवडत असते त्या गोष्टी जर आपण बनवू तर त्यांचं पोट भरते, हे बघून आपल्याला पण खूप खुशी होत असते. त्यामुळे मी शक्यतो मला आवडत नसेल ना बऱ्याच भाज्या, तरीसुद्धा मी त्यांच्यासाठी बनवत असते. तर चला, इथे आता भाजी वगैरे छान अशी मांडून घेतली होती एक साईडला. आणि आता बघा मला ना आज रात्री भांडी घासल्यानंतर ना इतके गच्च भरून असते टोपलं भांड्याचं की ठेवायला जागाच नसते. आणि त्यातून लागणारे भांडे सकाळी ठेवायला पण वेळ मिळत नाही. उठलं की डायरेक्ट स्वयंपाक आवरायचा असतो, कारण दोन दोन डबे करायचे असतात, लाँग ब्रेक आणि शॉर्ट ब्रेक. परत मिस्टरांचं पण तिघांनाही 8 वाजताच निघायचे असते आणि मला सोडायला जावं लागत असते, त्यामुळे मला पण स्वतःचंसुद्धा धड आवरायला वेळ मिळत नाही. तर बघा इथे भांडी लागली ती ती काढून मी घेत आहे, कारण आणि त्यातनं इतके गच्च भरलेले आहे की डायरेक्ट ते खालीच पडत असतात. तर असो. आणि बघा आज मला छान असे हेअर वॉश करून घ्यायचे होते, तर त्यामुळे मी ना सकाळी काय केलं, उठल्यानंतर तेल वगैरे लावलं नाही केसांना. पहिले मी यातच तेल टोनर बनवते आहे आणि नंतर यातच तेल घालून थोडं दही वगैरे घालून लावून घेणार आहे. कारण हिवाळ्यात कसं किती पण केसांची काळजी घेतली तरीसुद्धा कोंडा होतच असतो. आणि माझ्याकडे हार्ड वॉटर आहे तर मी यूज करत नाही, मी फिल्टरच्या पाण्याने केस धुत असते, पण तरीसुद्धा कोंडा होतोच थोडाफार. तर बघा रोजमेरीचे लीव्स होते ते मी ऑनलाईन मिशोवरून मागवले होते. तर 2 चमच ते घातले, 1 चमच कलौंजी, 1 चमच अलसीचे बीज घातले, परत मेथी घातली आणि थोडे 2 लवंग पण घातले. तर आणि त्यात ना सर्वात शेवटी बघा मी आता ते कांदा कट केलेला होता ना, त्याचे जे पानं असे छान असे निवडून घालते की फंगस वगैरे नको त्यावरच, मग कारण फंगस असलेले पानं जर आपण घातले तर आपल्या केसांसाठी पण चांगले नसते. म्हणून बघा मी निवडून निवडून अगदी त्यात छान असे चेक करून मी घालून ठेवते. आणि परत ते सगळं छान असं मिक्स करून ना 1 तास मी असं भिजत ठेवणार आहे. म्हणजे माझ्या सकाळचं आवरून मुलांना सोडून वगैरे आले की त्यानंतर मी 8:15ला इथे त्यांना सोडून त्यानंतर मग मी ते छान असं अगदी थोडा वेळ त्याला शिजवून घेणार, चांगलं उकळून घेणार आणि गार झाल्यावर त्यात थोडं तेल आणि दही घालून मग मी ते केसांना अगदी 30 मिनटापर्यंत लावून ठेवणार. तर मी असं प्रिपेरेशन करत असते, जसं मला रात्री वेळ मिळाला नाही तर मग मी सकाळीच ते भिजवून वगैरे ठेवायचं आणि नंतर मग ते शिजवून लावून घ्यायचं. तर बघा इथे ना छान छोट्या बॉटलमध्ये काचेच्या जे सीड्स असतात ना सगळे, watermelon seeds, pumpkin seeds, sunflower seeds, परत चिया सीड्स, अलसीचे बीज वगैरे असं मेथी, कलौंजी असं सगळं मी छान असं थोडं रोस्ट केलं, त्याला भाजून घेतलं आणि गार झाल्यानंतर काचेच्या बॉटलमध्ये भरून घेतलं. तर रोज सकाळी मी काय करते, उठल्यानंतर एक ते 2 चमच खात असते आणि त्यावर मग थोडं पाणी पिऊन घ्यायचं आणि त्यानंतर मग मुलांना सोडून आल्यानंतर चहा घेत असते आणि त्यानंतर मग जे जेवण असते ना सकाळचं, ते जेवणाच्या आधी आवळ्याचा ज्यूस घेत असते. असं माझं मी routine तयार करून ठेवलेलं आहे. तर रात्री मी काय करत असते, जर समजा वेळ मिळाला नाही तर चिया सीड्स, परत अक्रोड आणि मेथी, कलोंजी, काळे मनुके वगैरे, बदाम हे सगळे मी भिजत घालते आणि सकाळी मी खाऊन घेत असते. त्याच्यानंतर मग मी थोड्या वेळाने चहा पित असते. पण कधी कधी काय होते ते विसरत असते मी, त्यामुळे मग मी हे रोस्ट करून ठेवलं सरळ सरळ, म्हणजे हे डोळ्यासमोर ठेवली बॉटल, उचलायचं आणि खाऊन घ्यायचं. तर असं मी तयार केलेलं आहे ते केसांसाठी स्पेशली हिवाळ्यामध्ये. तर तुम्ही पण करा असं एकदा. आणि त्यानंतर बघा भाजी वगैरे छान अशी तयार झालेली आहे आणि फुलके पण बनवते सोबत सोबत, कारण मिस्टरांना डब्यात फुलके देत असते आणि मुलांना तेलाच्या चपात्या बनवून देत असते, कारण त्यांना सुकी भाजी ना म्हणजे जेवायला थोडा वेळ लागतो. आणि मेन म्हणजे कसं 12ला लंच ब्रेक असतो त्यांचा, त्यावेळेस ना मुलं पण कसं वॉशरूमला जाण्याची तिकडे लाईन लागलेली असते, त्यानंतर परत हात धुण्यात वेळ घालवतात, परत इकडे तिकडे बघून बघून जेवतात. तर त्यामुळे म्हटलं नको फुलके वगैरे जरा थोडे हेच होतील, त्यामुळे मग मी तेलाच्या चपात्या त्यांना दोघांना बनवून देत असते. तर बघा इथे मी ना अशा प्रकारे फुलके करत असते, म्हणजे लाटून घेते छान असे तव्यावर थोडं दोन्ही साईडने शेकते आणि लास्टला मग मी गॅसवर असं डायरेक्ट भाजून घेत असते. तर छान असे फुलतात फुलके ते. तर माझ्या समोर जे होते ना शेजारी, ते म्हटले मला मला तुमचे फुलके बघायचे, कारण आमच्याकडे आम्ही करत नसतो. मला माहिती आहे इकडे पुण्यात तेलाच्या चपात्यांची पद्धत आहे, पण आम्ही आधीपासून खात नाही, त्याच्यामुळे मी नाही बनवत, फक्त मुलांना दोघांना डब्याला करून देत असते. तर बघा फुलके वगैरे बनवले मी असे. बरेच जण म्हणतात की भाजायला नको डायरेक्ट गॅसवर, तर कसं करू मला पण कळत नाही, तर तुम्हाला माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा 2 दिवसाआधी मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता ड्रायफ्रूट्सचा, तर सीड्स वगैरे टाकून केसांसाठी म्हणून, तर तेच आता मुलांना मी खायला दिलं, कारण त्यांचा कसा लंच ब्रेक डायरेक्ट 12ला होतो आणि म्हटलं उपाशी वगैरे नको घरातून जायला, आणि म्हणूनच मी त्यांना काहीतरी घरात खायला देत असते आणि नंतरच त्यांना बाहेर पाठवत असते. तर चला मुलांना वगैरे छान असं सोडून वगैरे आले. आणि त्यानंतर सुरुवातीला जे भिजवून ठेवलेलं होतं ना रोजमेरीचे लीव्स वगैरे, ते मेथीदाणा वगैरे सगळं, तर ते मी आत्ता आल्यानंतर छान असं त्याला उकडून घेतलं. त्यात थोडं गार झाल्यानंतर तेल घातलं, दही घातलं, कारण तेल मी सुरुवातीला लावलेलं नव्हतं म्हणून. आणि ते आता केसांना छान असं पॅक लावून ठेवलेलं आहे. तर अगदी 30 मिनटं ते त्याचं काम करते केसांवर हेअर पॅक. तेव्हापर्यंत म्हटलं मी पण माझे काम उरकून घेते. तर बघा पूर्ण दिवसांच्या कामातला हा सगळ्यात जास्त आवडीचा काम आहे माझं, की झाडांना पाणी घालायचं, त्यांची कटिंग करायची, त्यांचं फुलं वगैरे ते जाऊन चेक करायचे वगैरे, ते नवीन फुलं आलेले बघून पण खूप आनंद होत असतो. तर चला इथे छान असं झाडांना पाणी वगैरे देऊन देते स्प्रे बॉटलनी. आणि जे नवीन फुलं येतात, नवीन पालवी येतात ना, त्यांना बघून खूप आनंद होत असतो मनाला. तर असो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye bye.